नमस्कार सगळ्यांना आणि सगळ्यांना बघू आज तर सुरुवात तर झाली बघा. आता ह्याचा शेवट कधी होतोय माहीत नाही, तर तुम्हाला पण बघायला मिळेलच आता. कारण की आता मी चालले अकलूजमध्ये. एका ताईनं मला सांगितलं होतं कमेंटमध्ये की कोमल अकलूजमध्ये तू अशा अशा दुकानामध्ये जा, तिथं तुला पाहिजे ती सामान भेटेल. आणि मी त्यासाठी चाललेले आहे. बघू आता, म्हणलं लय दिवस झालं, लय दिवस म्हणजे कमीत कमी यूट्यूब चॅनल चालू करून पण 2 वर्ष झालं, तरी आपली कुठलीच हालचाल नाही. आपण हे आणि ते आणि हे आणि तेच करत बसलो. म्हणजे ती पण काय वाईट नाही बरं का, माझ्यासाठीच केले ती पण. आता पण माझ्यासाठीच करायचं, तर काय करायचं ते तुम्हाला सांगते, व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मी जाणार आहे त्या दुकानात. माझं डोळं आहेत ना, हे दाढमुळं सुजलेलं वाटते म्हणजे, तर इकडची दाढ आहे सगळ्यात लास्टची, ती हिरडी फुगली, त्यामुळं दाढ दुखती माझी. तर आता आम्ही चाललो आहे एका दुकानात, काय खरेदी करायचं आहे मला ते पण दाखवते तुम्हाला. आणि इथून पुढं आहे ना, मी तुम्हाला घरात बसलेली नाही दिसणार. म्हणजे घरात मी कवर असेल माहिती आहे का, काम करूच तर म्हणजे थोडं फेरफटका मारायला आता मी बाहेर जाऊ शकणार आहे, तर त्यासाठी मी चालले. काय म्हणतात ना, कुठल्या पण गोष्टीची वेळ येऊ द्यावी लागते. आणि आज अचानकच माझी दाढ दुखत होती, की मला म्हणत होता दवाखान्यात चल, दवाखान्यात चल. म्हणलं दवाखान्यात नको, गोळ्या आणल्या होत्या, ती हिरडी फुगल्यामुळं ती ही झाले दुखती, पण गोळ्या आणल्या होत्या आणि आता अचानकच ती मला, मी म्हणलं मला फिरायला तरी न्या, मग त्यांनी म्हणलं चल. असं आवर्जून सांगून पण नेत नाही तर कधी कधी, असं कधी कधी सहज जरी म्हणलं तरी म्हणतात चल. मग <laughs> मग म्हणलं चला आपण, म्हणजे फिरायचं फक्त निमित्त आहे, तेवढ्याच कामासाठी जाणार आहे मी. आपल्याला एक हे बनवायचं आहे खालचा, म्हणजे असं सरकणारा गाडा बनवायचा आहे, तर त्यासाठी चालले. त्याचं सामान काय काय भेटते काय काय नाही मी तुम्हाला दाखवतच जाईल. व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आणि ती कधी बनतोय कधी नाही आता ह्याची तर हेच नाही म्हणजे. तर बघा मी रिक्षात बसले आता आणि ह्यांचं चाललंय रिक्षा पुसायचं. आता तिसरी बारी आहे रिक्षा पुसायची सकाळपासनं. सकाळी इथं एकदा माहीला सोडवायला जाताना एकदा पुसली, परत तिथं रस्त्यावर लावली तिथं एकदा पुसली, आता तिसरी बारी आहे रिक्षा पुसायची. पुसू पुसूच ती झिजायला लागलं त्याचं वरचं कवर. हा पुसू पुसूच कवर झिजायला लागलं वरचं.
बघा चाललोय आता आम्ही त्या दुकानामध्ये. ते दुकान आहे ना आमच्या घरापासून लय लांब आहे, आकलाई मंदिराकडे आहे दुकान ते, आकलाई मंदिराकडे. बघू आता आपण पण जावा. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ गाडीवाली अशीच असतात, आपण सरळ चाललो तरी आडवी घुसतात. बघू मिळतंय का नाही. चाललंय तर लय आनंदाने बाहेर फिरायला भेटन म्हणून. बघू आता तिथं गेल्यावर काय होतंय. पण सगळ्यात मोठं दुकान म्हणलं ना तर अकलूज मध्ये तीच आहे. सगळं भंगार मिळतंय तिथं, तिथंच असतंय वाटतं. त्यामुळं जायचंय. काय झालं मग? कुठं येत आहे काय?
तू दिसना काय गाव गाव तुला?
कुठं आहे गाव? हा आलं आलं दुकान बी आलं. तर इथनं जाऊन परत मला माहीला आणायला अजून परत माघारी जायचंय आम्हाला. 11:30ला तर माहीची शाळा सुटती या, तिला घेऊन परत घरी जायचं. नाही तर ती एकटी जर घरी गेली ना तर रडत बसती मग दरवाजात. त्यामुळे इथं पटकन उरकायचंय आणि जायचंय आपल्याला.
भंगारात बघायचं आपल्याला, भंगारात बघायचं.
तुम्हाला लाईव्ह दाखवते सगळं लाईव्ह. आता भेटतंय का
काय इथं थांबवतो.
अगो बाया का व
भंगाराचं दुकान आहे.
पटकन या जाऊन.
काय घ्यायचंय तुला?
बेरिंगा हा चार चार घ्यायच्या
बेरिंग किती उंचीच्या? किती उंचीच्या?
कमीत कमी एवढी तरी उंची पाहिजे की एवढी.
केवढी तुझ्या एवढी?
माझ्या एवढी कशाला, हात हात माझा केवढा, एवढी उंची तर पाहिजेच आहे.
हा.
थोडी उंच असले तरी चालतंय, थोडी उंच असली तरी चालते. तर तुम्हाला दुकान दाखवते इथं. बघा ही आहे ती दुकान. माहीचं पप्पा चालले तिथं, दिसलं का तो दुकान आहे मोठं लट इथं. फोनला रेंजच नाही, कुणाला फोन लावते ते. आलं बघा आता काय म्हणते ते काय माहिती. आता तुम्हाला बघायला भेटेल लाईव्ह मध्ये.
आता लांब जाणार ती, गेलं लांब. जवळ आल्यावर दिसतात पण लांबच आहेत अजून. बघा अजून तीच कडा उतरत्यात.
शाफ्ट लय मोठा आहे अशा गाडीचा.
हा
बेरिंगा एवढ्या उंच एवढ्या आहे त्या अशा.
हा हा
शाफ्ट असा आहे जाड.
हा, मग तसंच असतंय की.
शाफ्टच मग 10 किलो वजन आहे.
होय, किलोवर आहेत काय त्या?
मग 10 किलो वजन बसतंय दोन्ही शाफ्टच.
चार ह्याचं, चार ह्याचं 20 किलो.
आणि मग ते परत बेरिंग गोल चाक त्यालाच एवढे एवढे अशा एवढ्या उंचीची बेरिंगा.
हम्म
शाफ्टच बारका पाहिजे.
हम्म
कमीत कमी एवढ्या ह्याच्या असला तरी चालतंय शाफ्ट.
मग केवढ्याला, केवढ्याला ती?
काय नाही विचारलं नाही, पण ती लय जाड झाला ते वजनाला.
आम्हाला नाही बघा भेटले इथं, पण ती भेटलंय, पण ते काहीतरी त्याला पट्ट्या, पट्ट्याच की म्हणतात त्याला, पट्ट्या पट्ट्याच की त्या.
रॉड असतो खाली.
मग तेच की रोडच की खालचा, ती रोड लय जाड आहे वाटतंय. ती म्हणलं ढकलताना असं ढकलायला बी यायचं नाही लवकर, थोडास असं पातळ पाहिजे रोड, तर त्यात हुडकाय लागतंय वाटतंय तिथं जाऊन सगळं आपल्याला जेवढं जसं पाहिजे तसं बघायला लागतंय वाटतं. त्या ढिगरीचे ढिगर आहेत तिथं त्या लोखंडाचं, त्यातनं आपण शोधून काढायचं कुठला बी एक आपल्याला जे पाहिजे तो. मग ह्याच्यासाठी निवांतच यावं लागेल एक दिवस, आहे का नाही? निवांत. आता आम्हाला गडबड आहे, माहीला आणायला जायचंय. बाबा इथं गेल्यात बघा, तीच दुकान आहे, दुकान तीच आहे, पण समोरच्या साईडला गेलं ते बघायला. मग इथूनच मगाशी गेलं असतं बघायला तर. लिंगे स्टील बापू, शेतीसाठी लागणार सगळं साहित्य मिळतं इथं सगळं. माही शाळेत आली, हो का हो का हो का, माही शाळेत ना
त्या चालल्या.
कुठं चालली?
नाही.
बघा, हो का आमची माही शाळेत ना आली.
कशी पळत आली, कशी पळत आली.
ह्या इकडून अमृता आणि चिऊ बाई आल्या त्या शाळा सुरू.
अगे बसा की लवकर पटापटा. यायचं नाही काय तुम्हाला? होय यायचं नाही.
मम्मी डान्स घेतला, मला मध्ये केलं. मॅडम म्हणले ज्ञानेश्वरी तर आज प्रॅक्टिस कर.
अगं किती जागा आहे, किती जागा पाहिजे अजून?
बस की आता.
अगं.